नमस्कार अंगणवाडी ताईंनो, महाराष्ट्रातील सर्वच शाळा आता पुन्हा नवीन वेळेत सुरू होणार आहे, कारण की वेळेमध्ये खूप मोठा बदल करण्यात आलेला आहे. आजची नवीन ताजी बातमी आहे बघा, राज्य सरकारकडून नवीन वेळापत्रक आलेले आहे. 12 जूनची अंगणवाडी ब्रेकिंग न्यूज आहे. तर आता तुम्ही बघू शकता की तुमच्या अंगणवाडीमध्ये जी वेळ आहे ते सुद्धा बदलणार आहे की नाही, याबद्दलसुद्धा आपण बघणार आहोत. बघा, येत्या 16 जूनपासून महाराष्ट्र राज्य बोर्डाच्या शाळांचे नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होणार आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26 याची सुरुवात 16 जून 2025पासून होणार आहे. महाराष्ट्रातील विदर्भ विभागातील नागपूर, अमरावती, चंद्रपूर, अकोला, वर्धा, बुलढाणा, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, वाशिम आणि गडचिरोली हे 11 जिल्हे वगळून राज्यातील 25 जिल्ह्यांमधील शाळा 16 जूनपासून सुरू होणार आहेत. तसेच विदर्भातील जिल्ह्यांमधील शाळा 23 जूनपासून सुरू होणार आहेत. मात्र विदर्भातील शाळा या सुरुवातीला सकाळ सत्रामध्ये भरवल्या जातील आणि त्यानंतर या शाळा नियमित भरतील. म्हणजेच आता राज्य बोर्डाच्या शाळा सुरू होण्यासाठी अवघ्या काही दिवसांचा काळ शिल्लक राहिलेला आहे. अशी परिस्थिती असतानाच आता या नव्या शैक्षणिक वर्षापासून राज्यातील शाळांचे वेळापत्रक बदलणार असल्याची मोठी माहिती समोर आली आहे. म्हणून आज आपण नव्या शैक्षणिक वर्षात राज्यातील शाळांचे वेळापत्रक कसे असणार याचा आढावा घेणार आहोत. कसे असणार राज्यातील शाळांचे वेळापत्रक? मिळालेल्या माहितीनुसार यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून राज्यातील शाळा सकाळी 9 वाजेला भरलेल्या आणि सायंकाळी 4 वाजेपर्यंत सुरू राहतील. राज्यातील शाळा आता सकाळी 9 ते सायंकाळी 4 पर्यंत राहतील. शैक्षणिक वर्ष 2025-26पासून सकाळी 9 वाजेपासून ते 9:25पर्यंत परिपाठ राहील. 9:25पासून ते 11:25पर्यंत सुरुवातीचे 3 लेक्चर्स राहतील. 11:25 ते 11:35पर्यंत 10 मिनिटांची लहान सुट्टी राहील. 11:35 ते 12:50पर्यंत 2 तासिका होतील. 12:50 ते 1:30 वाजेपर्यंत मोठी सुट्टी राहील. 1:30 वाजेपासून ते 3 वाजून 55 मिनिटांपर्यंत उर्वरित तासिका घेतल्या जाणार आहेत आणि शेवटचा 5 मिनिटात वंदे मातरम होईल आणि शाळा सुटणार आहे. सदरचे वेळापत्रक येत्या शैक्षणिक वर्षापासून अंमलात आणले जाईल अशी माहिती समोर येत आहे. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.